हॅलो फ्रेंड्स, मी jyoti, तुमचं सर्वांचं jyotiz kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत Sankranti भोगी स्पेशल मिक्स भाजी. काही ठिकाणी या भाजीला Gijji Bhaji असेही म्हणतात. या भाजीमध्ये भरपूर प्रकारची भाजी वापरलेली आहे, पण बेसिकली आपल्याला लागणार आहे आलं, लसूण, कांदा, टोमॅटो. इथे दहा माणसांना पुरेल अशी क्वांटिटी दाखवलेली आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ते कमी जास्त करू शकता. चला तर लगेच सुरू करूया या चवदार आणि चटकदार भाजीची रेसिपी. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला Subscribe नाही केलं असेल तर करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे यापुढील येणारे व्हिडिओज डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर येतील. आणि हो, तुम्ही मला INSTAGRAM आणि FACEBOOKवर फॉलो करू शकता. प्रथम मी Gijji Bhaji करण्यासाठी एक मोठं जाड बोटाचं पातेलं घेतलं आहे, कारण ही भाजी करण्यासाठी मी कमीत कमी पंधरा ते वीस वेगवेगळ्या प्रकारची भाजी घालणार आहे. आता या पातेल्यामध्ये पाच चमचे तेल घाला आणि तेल छान तापलं की त्यामध्ये लसूण घालायचं आहे. ते अर्धी वाटी लसूण मी चेचून घालत आहे, कारण लसूण चेचून घातल्याने स्वाद खूपच सुंदर येतो. मग लसूण छान सोनेरी कलर येईस्तोपर्यंत परतून झाले की त्यामध्ये आलं घालायचं आहे. ते मी अर्धी वाटी बारीक केलेलं आलं घालत आहे. आलं आणि लसूणची फोडणी केली की एक खमंग वास उठतो. मग साधारण एक दोन मिनिटं परतून झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं हातावर चुरमटून घाला, म्हणजे त्याचाही एक खमंग वास येईल. आता हे सर्व छान परतून झालं की त्यामध्ये एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मग एक वाटी बारीक चिरलेले टोमॅटो घाला आणि परत परतून घ्या. दोन ते तीन मिनिटं परतून झाले की कांदा आणि टोमॅटो मऊ पडायला लागेल. ही भाजी तयार करायला खूपच सोपी आहे, फक्त तयारी करायला थोडा वेळ लागतो, पण तुम्ही ती भोगीच्या आदल्या दिवशी करून ठेवू शकता. मग त्यामध्ये एक चमचा हळद घालून परत परतून घ्या. त्यानंतर यामध्ये आता अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत, जे चार तास पाण्यात भिजत ठेवलेले होते. आता आपण भाजी घालायला सुरुवात करूया. प्रथम वांगीच्या मोठ्या फोडी एक वाटी, मग गाजरीचे मध्यम आकाराचे तुकडे अर्धी वाटी, त्यानंतर बीटरूटचे मध्यम आकाराचे तुकडे अर्धी वाटी, ओले हरभरे अर्धी वाटी. या सर्व भाज्या शिजताना विरघळणार आहेत, त्यामुळं यांचे तुकडे मी थोडे मोठेच केले आहे. त्यानंतर शिमला मिर्च अर्धी वाटी, मध्यम आकाराचे बटाटे अर्धी वाटी, ओला हिरवा वाटाणा एक वाटी. ओला वाटाणा सर्वांनाच आवडतो, त्यामुळं याचं प्रमाण थोडं वाढवलेलं आहे. त्यानंतर शिजवलेला पावटा एक वाटी. पावटा चवीला थोडा तुरट असतो, त्यामुळं उकळूनच घालावा. पातळ लांब चिरलेली कोबी एक वाटी, मग लाल शेंगा अर्धी वाटी, त्यानंतर बीन्स अर्धी वाटी, श्रावणी शेंगा अर्धी वाटी, त्यानंतर कॉलीफ्लॉवरचे मोठे तुकडे अर्धी वाटी. आता या सर्व भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आतापर्यंत मी फक्त गड्डा भाजी घातलेली आहे, कारण यांना शिजण्यास थोडा वेळ लागतो, पण मी यांना फक्त अर्धवट शिजवून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पालेभाज्या घालायच्या आहेत. पालेभाजी लगेच शिजते, त्यामुळं ती शेवटी घालायची आहेत. आता ही सर्व भाजी छान परतून झाली की याला एक झाकण लावा आणि एक चांगली वाफ काढून घ्या. भाजीला मस्त वाफ आलेली आहे. आता परत थोडी परतून त्यामध्ये एक मोठी वाटी मेथीची भाजी घाला. त्यानंतर स्वच्छ धुवून साधारण मोठ्या आकारामध्ये कापलेली एक मोठी वाटी पालक घाला. मग सर्व भाजी छान परतून घ्या. भरपूर प्रकारच्या भाज्या घातल्याने भाजी चवदार तर होईलच, शिवाय पौष्टिकताही वाढेल. मग सर्व भाजी परतून झाली की परत झाकण लावा आणि एक वाफ काढून घ्या. तुम्ही पाहू शकता भाजी भरपूर विरघळलेली आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालायला सुरुवात करूया. पण भाजीला थोडी आंबट गोड चव येण्यासाठी मी कैरीचे कीस घालत आहे. कैरी नसेल तर अर्धी वाटी आमचूर पावडरही घालू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घाला. मी इथे दोन चमचे मीठ घालत आहे. त्यानंतर चार चमचे लाल तिखट पावडर, मग दोन चमचे आपला घरगुती काळा मसाला. काळ्या मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक चमचा किचन किंग मसालाही घालू शकता. या मसाल्याची चव छान असते, त्यामुळे मी इथे थोडा वापर केला आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, मग पाववाटी कच्चे तीळ, त्यानंतर अर्धी वाटी आपण तयार करून ठेवलेली Tilgul. मागच्या व्हिडिओमध्ये Tilgul कसं तयार करायचं ते दाखवलेलं होतं, त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. आता जवळजवळ सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. यानंतर आता छान परतून घ्यायचं आणि आपल्या आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून भाजी उकळून घ्यावी. जर तुम्हाला भाजी कोरडी करायची असेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी घालू शकता आणि जर भाजी रबरबती अशी करायची असेल तर साधारण दोन ते तीन ग्लास गरम पाणी घाला. गरम पाणी घातल्याने भाजी अशी एकजीव छान होईल. त्यानंतर अर्धी वाटी बारीक वाटलेलं ओलं खोबरं घालायचं आहे आणि एक छान वाफ काढून घ्या, म्हणजे तुमची भाजी तयार. त्यानंतर वरून बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घाला आणि गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करा. अजून आणखी कोणती तुमची आवडती भाजी असेल तर तेही तुम्ही घालू शकता. मी तयार केलेली पौष्टिक चटकदार भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.